बीडच्या संतोष देशमुख यांचा मर्डर हे प्रकरण आता एक आपण असं म्हणू की एक पॅन्डोराज बॉक्स झालं आहे. त्याचं कारण असं आहे की दररोज या सगळ्या प्रकरणात एक एक नवीन नवीन पात्र येत आहे, त्या पात्राची काहीतरी वेगळी भूमिका आहे आणि या सगळ्यापासून सुरू झालेला सिलसिला अखेर आता कुठपर्यंत येऊन पोहोचला आहे? महिला आयोगापर्यंत. त्याचं कारण आहे प्राजक्ता माळी. कारण सुरुवातीला मर्डर, त्यानंतर ब्रुटल मर्डर म्हणजे काय तर त्याचं रक्त साखळेपर्यंत त्याला कशा पद्धतीने त्याला सगळं हॅरेस करण्यात आलं, त्यानंतर हे सगळं प्रकरण पुढे गेलं, तिथून मग बीडमधलं सगळं वातावरण असेल आणि आता शेवटपर्यंत कुठे आलं आहे तर या सगळ्यामध्ये वेगवेगळ्या सिने अभिनेत्रींचा उल्लेख आणि तिथून महिला आयोगाची भूमिका. rupali chakankar आहेत माझ्यासोबत आत्ता, महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत त्या. मी मगासपासून बघतोय वेगवेगळे डॉक्युमेंट्स तुमच्याकडे दिसत आहेत, काही स्क्रीनशॉट काढलेत, काय नक्की काय सुरू काय म्हणजे नक्की झालंय काय?
याच्यामध्ये प्राजक्ता माळी यांची आमच्याकडे आयोगाला तक्रार आली. त्याच्यावरती आपण आज संबंधित विभागाला तक्रार अर्ज पाठवून जी काही चौकशी असेल, जो काही तपास असेल तो करावा आणि वस्तुस्थितीदर्शक अहवाल पाठवावा अशा सूचना दिल्यात. त्या अनुषंगाने आजची पत्रकार परिषद आहे. पण मनामध्ये एक खदखद आहे, एक खंत आहे. शिवशाहू फुले आंबेडकरांचा पुरोगामी विचारांचा हा महाराष्ट्र आहे. पण इतक्या अश्लील आणि अश्लाघ्य पद्धतीने ही लोकं कमेंट करत असतात, पोस्ट करत असतात. म्हणून मला आज जाहीररित्या सांगायचं आहे आणि तुमच्या माध्यमातून मला आता प्रवीण गायकवाड म्हणून कोण आहे ते सापडतीलच आपल्याला, फोटो प्रोफाईल सगळं माहिती आहे, ॲड्रेस आहेत. ही अशी लोकं आहेत की ही काही नावं आपल्याकडे आहेत. या सगळ्या माध्यमातून हे धनंजय ढेरे म्हणून आहे, हा आशिष पवार म्हणून आहे, अतिशय अश्लील अश्लाघ्य विधानं केलेली ही लोकं, ह्यांचे फोटो महाराष्ट्रात गेले पाहिजेत, कळलं पाहिजे की ही लोकं काय करतात. हा अंगद नरवडे म्हणून आहे, मदन खामकर म्हणून हा माणूस आहे, हा दीपक तायडे पाटील म्हणून त्यांनी पोस्ट केली आहे आणि एका ह्याच्यावरती तर स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचा फोटो लावून घाणेरड्या कमेंट केलेली लोकं आहेत. तर ही जी विकृती आहे समाजामध्ये, ती ही विकृती त्या कुटुंबाला, त्या व्यक्तीला केवळ मानसिक नैराश्यच देत नाही, तर त्याचं खच्चीकरण करत असताना समाजामध्ये बदनामी करणं, चारित्र्य हनन करणं आणि याच्यामुळे वाढलेल्या आत्महत्यांची संख्यासुद्धा धक्कादायक आहे. NCRBच्या अहवालानुसार 22,000 आत्महत्यांची संख्या ही आपल्याकडे आहे. त्याच्यामुळे ह्या खऱ्या अर्थानं विचार करण्यासारखी गोष्ट आहे की एक विकृती माणसांच्या कळपामध्ये राहणारी ही हिंस्र श्वापद आहेत, ह्यांचा नायनाट करायचा आहे. आपली लढाई माणसांच्या विरोधात नाही, ते विकृतीच्या विरोधात आहे. त्याच्यामुळे ही विकृती आपल्याला नष्ट करायची आहे आणि म्हणून आपल्या या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मला आपल्याला देखील विनंती करायची की आपल्या माध्यमातून आज तक हा महाराष्ट्राच्या तळागाळापर्यंत पोहोचतोय, फॉलो करतोय लोक त्यांना चांगल्या पद्धतीने, तर आपल्याकडून एक संदेश त्या पद्धतीने जरूर जावा. आणि पुढे जाऊन मला सांगायचं आहे की सायबरला देखील आम्ही सूचना दिलेत. गेले 3 आठवड्यापासून आमची प्रभावी मोहीम चालू आहे. यामध्ये इथून पुढे पेज असतील, फुकट यूट्यूब चॅनल कुठले असतील आणि अनेक फेक अकाउंट्स असतील तर यांच्यावरती ही कारवाई केली जाईल. ज्यांनी खरंच अशा पद्धतीच्या कमेंट्स केल्या असतील किंवा पोस्ट केल्या असतील तर नवीन BNS कायदा आलेला आहे, 1 जुलैपासून तो राज्यात लागू झालेला आहे. या कायद्याअंतर्गत कठोर शिक्षा देखील आहे आणि त्याच्यामुळे या गोष्टीला लगाम बसेल हा आत्मविश्वास मला आहे.
बघ, आता हे कमेंट्स व्हेरीफाय करणं किंवा कोणाचे अकाउंट्स आहेत काय नाही, हे तर फार मोठी प्रोसेस झाली, कारण ते फार म्हणजे व्हॉल्यूम त्याचा खूप आहे. मूळ मुद्दा हा आहे की प्राजक्ता माळी ज्या सुरेश धसांचं या सगळ्या प्रकरणात नाव घेत आहे, त्यांच्या व्हेरिफिकेशनचं महिला आयोगाकडून एक्झॅक्टली काय होणार आहे, कारण त्यांनी दिलेल्या स्टेटमेंटच्या नंतर ही सगळी कॉन्ट्रोवर्सी इरप्ट झाली.
त्याच्यामध्ये म्हणूनच त्यांनी जी तक्रार अर्ज आमच्याकडे दिला तो तक्रार अर्ज आम्ही मुंबई पोलीस आयुक्तांना पाठवला आणि त्याची एक प्रत सायबरला पाठवली. त्याच्यामुळे बीड पोलीस अधीक्षक ज्या ठिकाणी जाहीर सभेमध्ये हे वक्तव्य केलं तिथले ऑडिओ व्हिडिओ असतील, त्याचबरोबर सायबरच्या माध्यमातून ते तपासणी केली जाईल आणि त्याचा अहवाल आमच्याकडे येईल.
पण एक महत्त्वाचं सगळ्यामध्ये असं आहे की ऑब्व्हियसली महिला आयोग या सगळ्यामध्ये म्हणजे सिव्हिल बॉडी तशी इंडिपेंडंट बॉडी असली तरी सुद्धा, पण मूळ मुद्दा हा आहे की प्राजक्ता माळीचा जो आरोप आहे की त्यांनी अशा पद्धतीचं स्टेटमेंट केलं, नाव घेतलं आणि म्हणून ते स्टेटमेंट क्रॉस व्हेरीफाय झालंय का? कारण ते स्टेटमेंट मी पण ऐकलं, त्यामध्ये महिला आयोगाला असं नक्की काय ऑफेंडिंग वाटलं आणि त्यानुसार कारवाई होती?
आमच्याकडे ज्या तक्रारी येतात, मी इथं कारवाई कुठली केलेली नाही आहेत,
Okay, under process.
त्याच्यामुळे आयोगाने कारवाई केली हे विधान वेगळं आहे खूप. आयोगाने संबंधित तक्रार अर्जाची दखल घेऊन चौकशी करावी आणि चौकशी केल्यानंतर तुम्हाला जे काही आढळून येईल त्याचा अहवाल हा राज्य महिला आयोगाला पाठवावा अशा पद्धतीचं पत्र आहे.
बरं, इनिशिएट केले तुम्ही.
मला तुम्हाला ते पत्र जरूर बघा. त्याच्यामध्ये आम्ही मुंबई पोलीस आयुक्त असेल, बीड पोलीस अधीक्षक असतील आणि सायबर असेल यांना चौकशी करून संबंधित घटनेमध्ये तुम्हाला काही आढळत असेल तर कारवाई केलेला अहवाल त्यांना आपण मागवलेला आहे.
ओके. बरं बघा, आता या मुद्द्यात जसं आपण हळूहळू पुढे जाऊ तर शेवटी धनंजय मुंडे यांचं नाव येतं. हो, तुम्ही घड्याळ बघताय, <laughs> पण धनंजय मुंडे यांचं नाव या सगळ्यामध्ये येतं. धनंजय मुंडे यांचं याच्या आधी नाव आलं होतं, त्या करुणा शर्मा ज्या होत्या त्यांनी पण या सगळ्या प्रकरणात मला वाटतं त्या महिला आयोगाला तुम्हाला येऊन भेटल्या पण होत्या की तुमच्याकडे तक्रार केली होती, त्याचा काय फॉलोअप आहे आता?
मला त्यांच्या बऱ्याच 3 तक्रारी माझ्याकडे होत्या. त्या 3 तक्रारीमध्ये आपण त्यांना पूर्णपणे सहकार्य केलेलं आहे. या तिन्ही तक्रारींमध्ये एक तक्रार संगमनेर पोलीस स्टेशनच्या अंतर्गत होती, एक तक्रार ही येरवडा पोलीस स्टेशनच्या अंतर्गत होती आणि तिसरी तक्रार होती ती धनंजय मुंडेंच्या संदर्भात होती.
बरं, हां,
त्याच्यामुळे या दोन्ही तक्रारींमध्ये आपण त्यांना येरवडा पोलीस स्टेशनची असेल तर आपण संबंधित विभागाला पत्र पाठवून कारवाई केली. संगमनेर पोलीस स्टेशनची तक्रार जेव्हा आली तेव्हा आपण त्याच्या पोलीस विभागाला पाठवून आपण त्याच्यावरती FIR दाखल केली. FIR दाखल झाल्यानंतर संबंधितांवर कारवाई देखील झाली आणि त्याच्यामुळे त्यांनी स्वतःहून येऊन मला धन्यवाद म्हणत.
ओके, म्हणजे धनंजय मुंडेंच्या बाबतीत त्यातलं एकच प्रकरण आहे.
याच्यामध्ये एकच प्रकरण आहे आणि ते प्रकरण जेव्हा त्यांनी आमच्याकडे दिलं होतं तेव्हा ते न्यायालयामध्ये ती प्रक्रिया चालू होती. त्याच्यामुळे न्यायालयीन प्रक्रिया असताना त्याच्यामध्ये आम्ही हस्तक्षेप करत नाही. शिवाय न्यायालयीन प्रक्रिया त्यांच्या पद्धतीने सुरू असताना माननीय न्यायालयाचा देखील आम्ही आदर करतो. आम्ही स्वतः दिवाणी न्यायालय म्हणून कामकाज पाहतो, त्याच्यामुळे हे कामकाज आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्या अशा अनुषंगाने या तक्रारी होत्या आणि त्याच्यामध्ये आम्ही त्यांची पूर्णपणे दखल घेऊन त्यांना सहकार्य केलेले आहे. आमच्या आयोगाची एक फार मोठी गरिमा आहे, फार मोठी प्रतिमा आहे. गेल्या 3 वर्षाच्या कालावधीमध्ये 30,000 केसेस आम्ही निकालात काढलेल्या आहेत. त्याच्यामुळे आमच्याकडे कोणीही व्यक्ती तक्रार केली तरी ती तक्रार आम्ही संबंधित विभागाला पाठवून त्याची माहिती घेऊन चौकशी घेऊन काही जो वस्तुस्थितीदर्शक अहवाल असेल तो मागून घेऊन त्याच्यावरती पुढची कारवाई करतो.
शेवटाकडे चाललोय म्हणून विचारतो, आयोगाची भूमिका काय हे तुम्ही क्लिअर केलं, आयोगाचा काय स्टँड असेल किंवा कशा पद्धतीने तुम्ही आता ती जर इन्क्वायरी होणार असेल तर ती कशी इनिशिएट करता हे सांगितलं. मूळ मुद्दा हा आहे की तुम्ही एका पक्षाशी निगडीत आहात, त्या पक्षाच्या संदर्भातल्या नेत्यावरती आता आरोप होत आहेत. त्या पक्षाची मला असं वाटतं की आज संध्या सोनवणे तुमच्या पक्षात आहेत, त्यांची पण आज काल रात्री त्यांना इन्क्वायरीसाठी बोललेलं होतं. इतक्या सगळ्या माणसांचे हात याच्या सगळ्यामध्ये अडकलेत, याचं एक प्रथमदर्शनी चित्र उभं राहिलंय. पक्षाकडून एकतर असं दिसतंय की एकतर सेफ भूमिका घेतली जाते. तुम्ही अध्यक्ष आहात, तिकडे तटकरे आहेत, इकडे अजितदादा असतील, यातली एकही व्यक्ती या सगळ्या संदर्भात बोलत नाही आता.
मला असं वाटतं की आपण जो मुद्दा होता आजचा तो सायबरच्या संदर्भातला होता, सायबर गुन्हेगारीच्या संदर्भातला होता आणि याच्यामुळे वाढलेल्या आत्महत्याच्या घटना होणारे कुटुंब उद्ध्वस्त होतात त्या माध्यमातून होतं, याच्यावर आपण चर्चा करतोय. हा सगळा भाग आहे हा तो पक्षाशी संदर्भात आहे, त्याच्यामुळे याबाबत वरिष्ठ आपल्याशी सविस्तररित्या बोलतील.
तुम्ही वरिष्ठ आहात ना, तुम्ही राज्याच्या <laughs> पूर्ण आता याचा बघताय.
मी आज महिला आयोग म्हणून आपल्या सगळ्यांशी चर्चा करायला बसले आणि मला असं वाटतं आयोगाचा विषय डायव्हर्ट होतो, कारण की माझ्या दृष्टिकोनातून 22,000 आत्महत्या जिथं होतात आणि इतक्या मोठ्या प्रमाणात तक्रारी येतात, तर त्याच्यावरती लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून आपण जर आपली भूमिका मांडली तर येणाऱ्या नवीन वर्षाच्या कालावधीमध्ये जी मी काही तुम्हाला प्रोफाईल दाखवले, काही कमेंट्स दाखवल्या, काही पोस्ट दाखवल्या, या विकृतीच्या विरोधातला लढा यशस्वी होईल असं मला मनापासून वाटतं.
ओके, बरं.
आणि आपण जे काही विचारलं त्याच्या संदर्भात आदरणीय दादा असतील, आदरणीय तटकरे साहेब असतील, हे आपल्याशी बोलतीलच.
इंटरेस्टिंगली त्यातलं कोणीच सध्या बोलत नाही म्हणून माझा हा प्रश्न होता. एनिवे, पण आता म्हणजे चौकशी या सगळ्यामध्ये सगळी सुरू आहे, तर काय म्हणजे पक्षाकडून कुणी या संदर्भात स्टेटमेंट देणार आहे? कारण आत्ताच्या घडीला असं दिसतंय की धनंजय मुंडे एकटाच या सगळ्यामध्ये आता बघतात, कारण त्यांच्याशी संदर्भात वाल्मिकी कराडचं नाव आलंय.
नाही, परत आपले विषय डायव्हर्ट होतात असं मला वाटतं ते. त्याच्यामुळे आपण आयोग आणि आलेल्या विषयावरती आपल्याला महाराष्ट्रातल्या महिला भगिनींना सुरक्षितता द्यायची हा तुमचा पण नवीन वर्षाचा संकल्प असावा आणि जेणेकरून आपल्या माध्यमातून तो संकल्प पूर्ण करण्यासाठी मोठा वाटा असावा असं मला वाटतंय. त्याच्यामुळे आपण सध्या याच्यावर कॉन्सन्ट्रेट करू.
धन्यवाद. rupali chakankar होत्या. खरं तर मी जसं सुरुवातीला उल्लेख केला होता या सगळ्याचा की कसा हे सगळं मृत्यू प्रकरण कसं पद्धतीने पॅन्डोराज बॉक्स आहे, त्यामुळे येणाऱ्या काळात त्यात आणखी काय काय ओपन होतं, कोणते खुलासे होतात, इंटरेस्टिंग राहणार आहे बघणं. तुम्ही Mumbai Tak बघत राहा. कॅमेरा पर्सन गोपाळसोबत मी ओमकार, पुण्यावरून.